हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मसाले भात. तर आपण आज कुकरमध्ये न बनवता पातेल्यामध्ये मसाले भात कसा बनवायचा तर ते बघणार आहोत, कारण की सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. तर मी कुकरमध्ये पण बनवत असते आणि पातेल्यामध्ये पण, पण जे माझं कुकर आहे ना ते छोटं आहे, तर मला अगदी थोडासा जर बनवायचा असेल तर मी कुकरमध्ये बनवते आणि थोडा जास्त बनवायचा असेल तर पातेल्यात बनवते. तर आज मी पातेल्यातला मसाले भात खूप छान असा बनवणार आहे, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला बघूयात आपल्याला मसाले भातासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. आपल्याला बनवायचं आहे पातेल्यातला मसाले भात. तर त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे, तर आपल्याला ह्याच्यात जिरे मोहरी पण फोडणीला घालायची आहे. तर मी घेतलेलं आहे लसण, दहा ते अकरा पाकळ्या लसण घेतल्यात आणि त्या बारीक करून घेतल्यात. थोडासा आल्याचा तुकडा खिसून घेतलेला आहे, पाच सहा मिरे आणि पाच सहा लवंगा घेतलेल्या आहेत, तेजपत्ता, हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्यात आणि दोन मोठ्या साईजचे कांदे आणि ह्याच्यासाठी एक मोठ्या साईजचा बटाटा, त्याच्यामध्ये मटर आणि पावटा पण घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला शेंगदाणे, तर हे पण मी भाजून वगैरे घेतलेले आहेत. आणि आपल्याला पातेल्यातला भात करायचं म्हटलं थोडंसं मला जास्त करायचा होता, तर त्याच्यासाठी मी साधारण दोन मोठ्या वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ते एकदाच स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मिक्स करूनच. तर आता आपण ह्याला फोडणी घालूयात. आपण पातेल्यामध्ये भात करणार आहोत, कारण की कुकरमध्ये जास्त करायचं म्हटलं तर छोटं कुकर आहे आणि थोडं जास्त करायचं आहे, त्याच्यासाठी आपण पातेल्यात करणार आहोत. तर त्याच्यासाठी पातेलं गरम झालं तर मी ह्याच्यात दीड पळी तेल घालते, कारण की भाताला थोडं तेल जास्त असेल तर अजून छान होतो. आणि तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये फोडणीला मोहरी आणि जिरे घालूया. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर लवंगा आणि मिरे घातले होते आणि तेजपत्ता. आणि लगेच आपण फोडणीसाठी ह्याच्यामध्ये मोहरी घालूया आणि थोडं जिरं.
आणि आता लसूण, आलं आणि हिरवी मिरची पण लगेच घालून घेऊ त्याच्यामध्ये.
सो मी हिरवी मिरची घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये लगेच एक चमचा मीठ घालणार आहे, कारण की मला अजून एक चमचा घालायचा आहे. पण मी सुरुवातीला मिरची छान तळण्यासाठी एक चमचा मीठ घातलं आणि नंतर छान परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कांदा घातला. तर आपल्याला हे कांदा आहे आणि हिरवी मिरची लसूण ते छान असं परतून घ्यायचं आहे थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत. तर बघू शकता मीठ टाकल्यामुळं लवकर छान परततं आणि चिटकत पण नाही बुडाला. तर त्याच्यासाठी मी फोडणीमध्येच मीठ टाकते. तर ह्या भाताला अजून एक चमचा मीठ लागणार आहे, तर ते मी शेवटला टाकणार आहे. तर बघू शकता आपला कांदा पण छान परतत आलेला आहे. तर अजून त्याला अर्धा ते एक मिनटं छान परतू द्यायचे आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर ते छान आपल्याला परतून घ्यायचे आणि कांदा ब्राऊन झाल्याच्या नंतर आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात, कारण की ती तेलामध्ये जर तळली ना तर खूप छान लागते. आणि मग मी नंतर शेंगदाणे ॲड केले आणि आत्ता राहिला होता तो बटाटा, पावटा, तर मी ते सगळं मिक्स करूनच ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो नाही घालत आहे. तर थोडीशी आत्ता मी हळद घातली आहे. तर हळद घातल्यामुळे म्हणजे जास्त येलो कलर नाही दिसत आहे, व्हाईट कलरच दिसतो मोबाईलमध्ये. तर आता मी सगळं मिक्स ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनटं छान परतायचं आहे कमी गॅसवरती, कारण की जास्त जर गॅस ठेवला तर बुडाला चिटकू शकतं. तर बघू शकता, तर मी ह्याच्यात अजून थोडंसं मीठ ॲड करते, कारण की मला ते कमी वाटतंय, त्याच्यामुळे आता दोन चमचे मीठ बस झालं. तर मी दोन चमचे मीठ घातलं ह्याच्यामध्ये. तर आता आपण हे छान परतून घेऊयात. आणि मी एका साईडला तांदूळ आणि डाळ पण स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, तर मी तेच ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण की मी पाणी घालायच्या अगोदर तांदूळ आणि डाळ छान मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालते. तर आता मी तांदूळ आणि डाळ मिक्सच करून धुवून घेतली होती, तर आता ती ॲड करते आणि ते छान सगळा मसाला आहे, सगळ्या भाज्या आहेत त्या पूर्ण तांदळाला छान आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या पूर्ण मिक्स झाल्या ना तर अजून छान टेस्ट येते. कोणी कोणी अगोदर पाणी घालतं आणि नंतर पाणी गरम झाल्याच्या नंतर तांदूळ घालतायत, पण मी अगोदर तांदूळ घालते आणि पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालते. मी कुकरमध्ये आणि पातेल्यामध्ये थोडीशी सेम प्रोसेस आहे, तर मी सेम असंच करते, फक्त एवढंच आहे की कुकरमध्ये शिट्ट्या येत आहेत आणि हे म्हणजे झाकून शिजवते छान. तर बघू शकता मी पूर्ण तांदूळ आणि ज्या भाज्या वगैरे आहेत त्या पूर्ण मिक्स करून घेत आहे.
आणि आपल्याला ह्याच्यामध्ये अजून थोडीशी कोथिंबीर ठेवलेली आहे, ती आपल्याला शेवटला जेव्हा आपण झाकण घालून ठेवणार आहोत ना तर तेव्हा आपल्याला ती घालायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर आत्ता पूर्ण छान परतून झालं आणि आत्ता मला जेवढं भात शिजायला पाणी लागणार आहे मी तेवढं एकदाच पाणी ॲड करते. आपल्याला परत परत पाणी ॲड नाही करायचं, कारण की आपण जर नंतर भात थोडासा कच्चा राहिला आणि थोडंसं वरतून जर पाणी टाकलं तर भाताची चव जाते. तर आपल्याला एकदाच पाणी टाकायचं आहे. जसं की आपण कुकरमध्ये एकदाच पाणी टाकून शिट्टी घेतो तसंच आपल्याला ह्याच्यामध्ये एकदाच पाणी टाकायचं आहे. आणि जी कोथिंबीर राहिली होती ती पण मी ह्याच्यामध्ये ॲड केली. आणि नंतर आता आपल्याला अजून एकदा हे छान परतून ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि कमी गॅसवरतीच आपल्याला ह्याला दहा ते पाच ते दहा मिनटं छान शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता एवढं पाणी अजून थोडंसं मी ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे, कारण की मला हे कमी वाटलं. नवीन तांदूळ होता त्याच्यामुळं नवीन तांदूळ आणला की थोडंसं लक्षात येत नाही की किती पाणी लागेल ते. तर मी आता पूर्ण मिक्स करून घेते आणि नंतर आता आपण ह्याच्यावर झाकण घालूयात. आणि झाकण घातल्याच्या नंतर आपण ह्याला पाच मिनिटांनी बघूयात की भात किती शिजला. तर तर बघू शकता मी पाच ते सहा मिनटंच कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे आणि आपला भात आता बघूयात किती शिजला ते. तर खूप जास्त मोबाईलच्या कॅमेऱ्यावर वाफ आली तर त्याच्यामुळं म्हणजे लवकर दिसलाच नाही. तर ह्याच्यामध्ये अज अजून थोडंसं पाणी आहे, तर मला वाटतं अजून ह्याला दोन ते तीन मिनटं छान असं कमी गॅसवरतीच आपण ह्याला झाकून ठेवूयात, जेणेकरून भात पण मऊ होईल आणि हे पाणी आहे हे पाणी पण सगळं आटेल, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नको आहे. तर आपल्याला अजून दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण ह्याला झाकून ठेवूयात. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड करायची गरज लागली नाही. जेवढं आपण पाणी टाकलं होतं ना तेवढ्याच पाण्यामध्ये खूप छान असा भात शिजलेला आहे. तर बघू शकता अजून तीन मिनटं मी ह्याला झाकण घातलं होतं आणि तीन मिनटांनी आपला भात झालेला आहे तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
सो गाईज, बघू शकता किती झटपट मसाले भात तयार होतो आणि खूप छान भात झालेला आहे. तरी तुम्ही म्हणजे कुकरमध्ये बनवता जास्त का पातेल्यामध्ये हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. मला जेव्हा म्हणजे मला जेव्हा भात आवडत असतो तेव्हा मी जास्त करून कुकरमध्ये बनवते आणि आहोंना जास्त म्हणजे त्यांनी जर सांगितलं तेव्हा मी पातेल्यामध्ये बनवते. तर आज मी त्यांच्यासाठी पातेल्यामध्ये भात बनवला होता. त्यांना जास्त पातेल्यातला आवडतो, मला जास्त कुकरमधला आवडतो. तर आज त्यांच्या चॉईसचा भात बनवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.